नमस्कार. आकर्षणाचा सिद्धांत तुमच्याकरता काम न करायचे कारण नंबर चौथे, तुमची आभा म्हणजेच तुमचा ऑरा. तुमच्या आभा म्हणजेच तुमच्या ऑराचा जसा व्हायब्रेशन, जसा फ्रिक्वेन्सी असतो, म्हणजे खूप वर आहे, मध्यम आहे, खूप खाली आहे, त्याप्रमाणेच तुमच्या आयुष्यात गोष्टी घडत जातात. त्याप्रमाणेच तुम्ही लोकं तुमच्या आयुष्यात आकर्षित करता, आपोआप होत जातात, जसा तुमचा आभा, ऑरा ज्याला म्हणतात त्याप्रमाणेच. तर तुमचा आभा जर खूप वरचढ असेल तर नक्कीच तुमच्या मनासारख्या गोष्टी घडतील, पटपट तुम्ही गोष्टी आकर्षित कराल. मध्यम असेल तर थोडी मेहनत घ्यायला लागेल आणि जरा खूप खाली असेल तर नक्कीच खूप जास्त मेहनत घ्यायला लागते. खूप नकारात्मक गोष्टी आजूबाजूला, ताणतणावासारख्या गोष्टी आजूबाजूला घडतील, घडतात, अशा प्रकार होतो. लोकं तुमच्या आयुष्यात अशी येतात की खूप फक्त ते तुमच्या ऊर्जा खातात आणि एकूण त्रासदायक असतात. त्यामुळे कुठेतरी तुमचा आभा जो आहे ना तो चढवायचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त सकारात्मक राहून, खुश राहून. अर्थात ते सगळ्यांनाच शक्य नाही आहे, पण जेवढं जमेल तेवढं तर करूच शकता तुम्ही. धन्यवाद.